नमस्कार शेतकरी बांधवांनो, या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तर या नऊ जिल्ह्यात पीक विमा आता एक रुपयामध्ये जर तुम्ही भरलेला असेल तर तुम्हाला सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात रब्बीचा पीक विमा, त्याचप्रमाणे आता जे काही राहिलेला पीक विमा आहे, जर तुम्हाला अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे पीक विमा मिळवू शकता. तर आता जे की इथं तुम्हाला मिळणार आहे, जे की हेक्टरी किती मिळणार आहे, त्यानंतर भरपाईची रक्कम तुम्हाला मिळणार की नाही, पी एम किसान, नमो शेतकरी अशा योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळत नसेल तर तुम्ही जे आहे ऑनलाईन फॉर्म भरून तुम्ही या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर आता यामध्ये जे काही जिल्हा आहे, अहमदनगर जिल्हा आहे, अमरावती, वाशिम, यवतमाळ. तर आता आपण चार जिल्हे पाहिलेले आहेत. सर्वात जास्ती तक्रारी या जिल्ह्यांमधून आलेल्या आहेत. तर निधीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल, या शेतकऱ्यांनी तक्रार इथं केलेली नव्हती व बरेच शेतकऱ्यांना वापस एस एम एस आलेले आहे की तुम्हाला डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोड करायचे आहे. तर अशाने डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोड करून घ्यायचे आहे ज्यांना ज्यांना एस एम एस आलेले आहेत. त्यानंतर इथं अहमदनगर, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ चार जिल्हे आहेत. सर्वात जास्त तक्रारी या जिल्ह्यांमधून आलेल्या आहेत. त्यानंतर बीड, हिंगोली, अकोला, वर्धा आणि परभणी. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये नऊ जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये परभणी, वर्धा, अकोला, हिंगोली, बीड, यवतमाळ, वाशिम, अमरावती आणि अहमदनगर, तर अशा नऊ जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही, जमा जर झालेली असेल तर किती जमा झालेली आहे, त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, त्यानंतर गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, तर अशा पिकांचा खरीप आणि रब्बीचा दोन्हीचा समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व कोणत्या गावांमधून, त्यानंतर तुम्हाला निधी मिळणार की नाही, तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं रिजेक्ट झाला का, त्यानंतर तुम्ही जी तक्रार नोंदवलेली होती ती रिजेक्ट झालेली आहे की, अशा चेक करून घ्या, जेणेकरून पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.